हो, म्हणजे इकडे. हो.
नमस्कार. इथे उपस्थित असलेले सर्व ग्रंथप्रेमी, पुस्तकप्रेमी, या ग्रंथालयाचे संस्थापक आणि सर्व इतर कर्मचारी ज्यांनी या ज्ञान प्रसाराच्या कार्यामध्ये, खरं तर या ज्ञान प्रसाराच्या पवित्र कार्यामध्ये आपलं महत्त्वपूर्ण असं योगदान दिलं आहे, त्यांना माझा नमस्कार. खरं तर आज आपण इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजेच the symbol of knowledge, जगात सगळ्यात जास्त शिक्षित माणूस म्हणजेच या पृथ्वीतलावरती सगळ्यात जास्त शिक्षित माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यांच्याकडे चौतीस डिग्र्या होत्या, नऊ भाषांचं ज्ञान होतं आणि चार चार पीएचडी होता आपल्या फक्त पासष्ट वर्षांच्या आयुष्यामध्ये. आजकाल एखादी पीएचडी घेतली किंवा काही शिक्षण वगैरे झालं की बास म्हणतो आपण, पण बाबासाहेबांनी जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत ते शिकत राहिले. ग्रंथालय चळवळ ही महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये पण पण विशेषतः महाराष्ट्रामध्ये एक सामाजिक बदल घडवून आणणारी चळवळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ग्रंथसंपदा, ज्यामध्ये Who Were the Shudras, Thought on Pakistan, The Problem of Rupees, आता सगळे ग्रंथ सांगायला बसले तर दिवसही पुरणार नाही, एवढे ग्रंथ त्यांनी लिहिले. बाबासाहेबांचं जे मुंबईतील घर होतं त्याला आपण राजगृह म्हणतो, त्यामध्ये त्या काळी पन्नास हजारहून अधिक ग्रंथ होते. त्या काळचा आणि आत्ताचही जगातलं सगळ्यात जास्त ग्रंथ असणारं सगळ्यात मोठं वैयक्तिक ग्रंथालय ते आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त इथे हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी सर्वांचंच मनपूर्वक धन्यवाद मानते. हे जे ग्रंथालय आहे ते उत्तरोत्तर वाढत जावं आणि यामध्ये फक्त भारतातीलच नव्हे तर जगातील सगळे ग्रंथ उपलब्ध व्हावेत. इथल्या गावकऱ्यांना, तरुण पिढींना याचा खूप उपयोग व्हावा अशी मी आशा करते, असा मी विश्वास बाळगते. धन्यवाद. जय भीम, जय रमाई, जय शिवराय, जय जिजाऊ.
आपल्या गावचे माजी सरपंच बाबुराव पाटील साहेब आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत मानेजी, माझा मित्र आहे इथं काळे. मी सर्वप्रथम मी घरके सरांचे मी आभार मानेन, तुम्हा सर्व सदस्यांचे आभार मानेन की तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला. आपण बाबासाहेबांची जयंती केली, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो, आपण अण्णाभाऊंची जयंती करतो. का करतो? छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर हे जे महापुरुष आहेत, या महापुरुषांनी त्या त्या वेळेस त्या त्या परिस्थितीशी दोन हात केलेले आहेत. तिथल्या परिस्थितीशी दोन हात करून तिथली परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणून आपण जयंती करतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती का साजरी करायची? त्यावेळेसचा काळ आठवा, ज्यावेळेस इथल्या दलितांना, शूद्रांना, इथल्या सवर्णांना, इथल्या बाकीच्यांना शिक्षणाची मुभा नव्हती. इथं फक्त क्षत्रियांनी लढायचं, शूद्रांनी आहे ना घाण काम करायचं आणि फक्त ब्राह्मणांनी लिहायचं, अशा पद्धतीचं ज्यावेळेस काळ होता त्यावेळेस खऱ्या अर्थानं क्रांती जर केली असेल तर ती माझ्या छत्रपती शिवरायांनी केली. मांगा मारा ढोरा चांभाराच्या कुंडा साळी कुळी तेरे माली पोराच्या हातामध्ये तलवार देऊन जर पहिलं कुणी इथलं बंड केलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं नाही. म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करावी लागते. महात्मा ज्योतिराव फुलांची का आपण जयंती साजरी करायची? कारण ज्यावेळेस या देशामध्ये ही वाईट प्रवृत्ती होती त्यावेळेस इथल्या प्रवृत्ती होती घाव घालायचं काम आणि इथल्या समस्त स्त्री आणि समस्त पुरुष जातीला शिक्षणाचं महत्वाचं काम जर कुणी असेल तर ते सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. म्हणून आपल्याला महात्मा ज्योतिबाची आणि सावित्रीची जयंती साजरी करायची. आपल्याला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची का जयंती साजरी करायची? कारण ज्यावेळेस इथली परिस्थिती बेकाची होती, इथली मुंबई महाराष्ट्रातून वेगळी करायचं होतं, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी झाली आणि मुंबई ही महाराष्ट्रातच राहायला पाहिजे अशा पद्धतीचं ज्यावेळेस काम अण्णाभाऊ साठेंनी केलं, इथल्या कामगारांच्यासाठी ज्यावेळेस अण्णाभाऊंनी काम केलं आणि सांगितलं की ही पृथ्वी शेषाच्या तळमस्तकावरती तरलेली नसून ही कामगारांच्या, दलितांच्या आणि कष्टकऱ्यांच्या तळहातावरती तरलेली आहे. हा जो विचार आहे तो विचार ज्यावेळेस अण्णाभाऊंनी दिला आणि ज्यावेळेस साता समुद्राच्या पलीकडे जाऊन ज्यावेळेस पहिल्यांदा रशियामध्ये अण्णाभाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला, म्हणून आपल्याला अण्णाभाऊंची जयंती साजरी करायची. आपण डॉक्टर बाबासाहेबांची काय जयंती साजरी करायची? ज्यावेळेस या देशामध्ये मनुवादी प्रवृत्ती इथं काम करत होती, इथल्या मनुवादी प्रवृत्तीनं इथल्या महिलांना, इथल्या पुरुषांना, इथल्या सर्व दलित, मागासवर्गीय, ओबीसी लोकांना ज्यावेळेस इथला जगण्याचा अधिकार नाकारला होता, त्यावेळेस तो अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची. पण दुर्दैवात आज आपण माणसं माणसात राहिलेलो नाही, माणसा माणसात आपण एकी नाही. ज्या बाबासाहेबांनी समता, न्याय, बंधुत्व हे सांगितलं होतं ते आपण विसरून गेलेलो आहेत. आज आपण जाती जातीमध्ये वाटले गेलेलो आहेत. त्या अथांग समुद्राच्या पाण्याचा रंग निळा आहे म्हणून तू स्वतःला कधी दलित समजतो का? या निसर्गाचा, या झाडी वेलींचा पानांचा रंग हिरवा आहे म्हणून तो स्वतःला कधी मुस्लिम समजतो का? या उगवत्या सूर्याच्या किरणाचा रंग भगवा आहे म्हणून तो स्वतःला कधी हिंदू समजतो का? अरे मग हे निसर्ग जर जातभेद मानत नसतील तर तुम्ही आम्ही जातभेद मानणारे कोण? ज्या बाबासाहेबांनी सबंध आयुष्य आपलं मानव जातीच्या कल्याणासाठी घालवलं, त्या बाबासाहेबांना तुम्ही फक्त महारापुरतं मांगापुरतं मर्यादित ठेवता. आता सुरभींनी सांगितलं की बाबासाहेबांचे बत्तीस ग्रंथ होते, त्यातले एकवीस ग्रंथ प्रसिद्ध झाले, दहा ग्रंथ प्रसिद्ध व्हायचे राहिले. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले, पुस्तक लिहिले, सगळं लिहिलं. एकविसाव्या शतकातच नव्हे तर ह्या सगळ्या ह्याच्यामधला सर्वात ज्ञानी, सर्वात हुशार व्यक्ती म्हणून जर कुणाची नोंद झाली असेल तर त्या अमेरिकेच्या कोलंबियाच्या विद्यापीठानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची निवड केली. त्यामुळे त्यांच्या त्या विद्यापीठाच्या बाहेर बाबासाहेबांचा पुतळा लावला आणि त्याच्यावरती लिहून ठेवलं symbol of knowledge, म्हणजे ज्ञानाचं प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. म्हणजे किती शिक्षण, किती अफाट शिक्षण, परिस्थिती बेताशी होती. बाबासाहेबांच्या शिक्षणाला मदत केली मराठ्यांच्या आमच्या सयाजीराव गायकवाड, बडोद्याचे आमचे राजे, छत्रपती शाहू महाराजांनी मदत केली. ज्यावेळेस बाबासाहेब बॅरिस्टर पदवी घेऊन आले त्यावेळेस हत्तीवरनं साखर वाटणारे माझे छत्रपती शाहू महाराज होते. का हो त्यावेळेस जातभेद नव्हता? जर ही मोठी माणसं त्यावेळेस जातभेद मानत नव्हती तर तुम्ही आम्ही मानणारे कोण आहे? एखाद्या समाजाच्या बद्दल काय बोलत तर फक्त त्याच समाजाला तिथं गुंतून पडायचं, त्याच समाजाला लढायचं. का रे बाबा, छत्रपती शिवाजी महाराजांनी बाकीच्यासाठी काम केलं नव्हतं? ज्यावेळेस प्रशांत कोरटकर सारखा एखादा नालायक माणूस छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, मा जिजाऊंची जर बदनामी करत असेल तर इथल्या प्रत्येक बहुजनाच्या लोकांचं काम आहे की त्याचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर यायला पाहिजे. त्या मराठ्यांनी काय मग काय घेतला काय? ही जी उतरंड आहे, ही जातीयवादाची उतरंड सर आपल्याला फोडावी लागणार आहे. तर हे काम व्हायला पाहिजे आणि हे काम होत नाही आणि हे काम व्हायला नाही पाहिजे यासाठी जाणीवपूर्वक एक सिस्टीम काम करते आणि ती सिस्टीम आपल्याला तोडायची. आणि जर ती सिस्टीम तोडायची असेल तर त्यासाठी पुस्तक आणि ग्रंथालयाशिवाय पर्याय नाही, हे सांगण्यासाठी मी खास आलो. एक धन्यवाद घरके सरांनी यासाठी देतो की कव्ह्यासारख्या एखाद्या ग्रामीण भागामध्ये इतकं सुसज्ज आणि चांगलं ग्रंथालय आणि त्याच्यामध्ये सरांनी बोलताना सांगितलं जवळजवळ साडेपाच हजार ते सहा हजार पुस्तकं विविध विषयाचे, विविध भागाचे, विविध ह्याचे पुस्तकं इथं आहेत. आणि याच्यातून काय का असेना, मला माहित आहे ग्रामीण भागातलं जीवन कसं असतं. सर रोज किमान आहे ना एक पाच पोरं जरी येऊन बसून वाचून गेली तरी आपला उद्देश साध्य झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि नेमकं तो उद्देश साध्य करण्याचं काम तुम्ही करा, कारण वाचन संस्कृती इतकी महत्वाची आहे, वाचलं पाहिजे. जो वाचत नाही तो बोलू शकत नाही. आणि जर ज्याला बोलायचं असेल, ज्याला वाचायचं असेल त्याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अशी लेकरं ज्यावेळेस बोलायला लागतात त्यावेळेस आम्हाला वाटतं की बाबासाहेब ज्यावेळेस जे वाक्य तुम्ही त्यावेळेस उच्चारलं ते खऱ्या अर्थाने ही आजची ही लेकरं समर्पकाने खरं करतायत असं आम्हाला आज वाटतं. मला एक सांगा, बाबासाहेबांनी ज्यावेळेस राज्यघटना लिहिली त्यावेळेस फक्त एका दलितांचा किंवा एका सर्वसामान्य जातीचा विचार केला का? ज्यावेळेस बाबासाहेबांनी त्या घटनेमध्ये लिहिले की जर एखादी महिला जर माझी जर आहे ना प्रसूती होत असेल, जर ती बाळंत होत असेल तर तिला तिच्या हक्काची सहा महिन्याची रजा द्या, त्यावेळेस बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहून ठेवलं. मांगा महाराजच्या डोहाचांबाराच्या बायासाठी लिहिलं का? म्हणजे समस्त मानव मानव जातीचा विचार करणारा जो महामानव होता तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होता. म्हणून बाबासाहेबांना एका कुठल्या जातीत अडकू नका. बाबासाहेब तुमचे होते, माझे होते, आपल्या सगळ्यांचे होते आणि सर्वप्रथम भारत देशाचे होते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे या महामानवाला मी पुन्हा एकदा अभिवादन करतो. बोलण्यासारखं सर भरपूर आहे, पण पुन्हा एकदा तुमचं समस्त कवे ग्रामस्थांचं, सन्माननीय आमचे घडके सरांचं आणि आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझं थोडंसं लांबलेलं भाषण मी थांबवतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत.